निर्भीड निष्पक्षाचा बुलंद आवाज भोजापूर चालीच्या विस्तारीकरणासाठी तीस कोटी रुपयांचा प्रस्ताव शासनाकडे सादर केलाय हा प्रस्ताव शासनाकडे सादर करण्यात आलाय त्याला लवकरच मंजुरी देखील मिळणार आहे अशी ग्वाही जिल्ह्याचे पालकमंत्री तथा जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे दमनगंगा वैतरणा गोदावरी नदीजोड प्रकल्पात या चारीचा समावेश झाल्यानं या भागातील पाणी प्रश्न लवकरच कायमस्वरूपी सुटणार असल्याचं देखील त्यांनी यावेळी सांगितलं आहे गेल्या चाळीस वर्षांपासून रखडलेल्या भोजापूर चारीला अखेर पाणी मिळालं असून या निमित्तानं संगमनेर तालुक्यातील तिगाव येथे जलपूजन समारंभ आयोजित करण्यात आला होता यावेळी पालकमंत्री विखे पाटील यावेळी बोलत होते या कार्यक्रमाला आमदार अमोल खताळ जलसंपदा विभागाच्या कार्यकारी अभियंता सोनल शहाने जलसंधारण विभागाचे अभियंता हरिभाऊ गीते उपविभागीय अधिकारी अरुण उंडे तसेच परिसरातील शेतकरी आणि पदाधिकारी उपस्थित होते यावेळी विखे पाटील बोलत होते पुढचा आपण कामाला निधी मंजूर केला होता आणि त्यावेळी लोकांनी शंका होती की चाळीस वर्ष अशाच प्रकारची निधी मंजूर होत होती गोष्ट होत होत्या अशाच पद्धतीने लोक भाषण करायचे पुढारी भाषण करायचे त्यामुळे हा सुद्धा असंच जाऊन काहीतरी करणार आहे असं लोकांचा गैरसमज लोकांना समज होता परंतु आज आपण आठ महिन्यामध्येच या पुर चालीच्या दिलेला शब्द पूर्ण करून आज आपण त्या ज्यालपर्यंत हजर आहोत तर म्हणजे निळवंडाच्या बाबतीमध्ये तीच चर्चा झाली होती पाणी येणार आहे का नाही येणार आहे का उन्हाळा सुद्धा लोकांना हा उन्हाळा सुरू असा कधी या निळवंडाच्या कार्यक्षेत्रात लोकांनी कधी भासला नाही आता पाण्याला पाणी चालू आहे का वरडीचे लोक मला भेटले पाण्याचं काय होणार आहे तुम्ही सांगतो त्याच्यावर नंतर त्यांना सुद्धा मेवंडायचं पाणी चाललेलं आहे नाही चालू हा निवडून मला आता घेऊन हरकून घ्या पाणी काही भागात कोण चालू की नाही नाही <सांगा> <a1> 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 ना की पूर्वीच्या पुढऱ्याचा एवढा काही प्रभाव आपल्यावर अजून जायला तयार नाही आजही सकाळी मला वाटतं इकडे पाणी जेऊ नये म्हणून वरच्या भागात काहीतरी काला फोडण्याचा प्रयत्न झाला परत केलेला वर्डा त्या ठिकाणी तारी फोडली असं आहे की जनता जनधनाचा एवढा रेट आहे आता महायुती सरकारच्या पाठीमागे तुम्ही किती काही करण्याचा प्रयत्न केला हे जर पाठ फोडण्याची तुम्ही ज्यावेळी त्यावेळी त्या ठिकाणी भूमिका घेता जनता तुम्हाला फोडल्याशिवाय राहणार नाही हे मार्ग सांगितलं पाहिजे आता दहशे दिवस संपलेले आहेत आपण आपण जे काम करतो ते लोकाभिमुख करतो आपण कोणाला विरोध करत नाही आता चारी फोडूक काय साध्य झालं असतं पण तुम्हालाच मिळालं नसतं मला सुद्धा मग कुठेतरी संघाचे शासनाचे टँकर आणून तिथे पाणी थोडं पूजन करावं लागलं असत आणि यापूर्वीचे जे अनुभव <laughs> <आगा। laughs> होते लोकांना त्याचा विचार करताना मला वाटतं अतिशय परिश्रम आपले आमदार मोहन कता अमोलने घेतले अधिकाऱ्यांनी उत्तम काम केलं आपल्या भागाचे भूमिपुत्र गीते साहेब त्यांनी विशेष पुढाकार घेतला आता जलसंपदा खात्याकडे काम वर्ग झालं त्यामुळं शाह आणि मॅडम कडे काम आता आलेलं आहे अतिशय अल्पावधी काळामध्ये आपल्याला हे पाणी आपल्या भागात आणता आलं म्हणून मी या दोन्ही अधिकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो खरं म्हणजे यामध्ये विशेष करून आपले आदरणीय किशनराव चत्तर मागच्या मी भूमिपूजन आलो ज्यावेळी कामाला सुरुवात केली त्यावेळी त्यांचं भाषण दाखवलं होतं पाणी आलं पाहिजे म्हणून त्यांची मागणी होती आता पाणी आलं आता कॅनल मोठा करून <laughs> मागणी वाढली आहे म्हणून मी त्यांना भाषणाच्या उठण्यापूर्वी सांगितलं तुम्ही जेवढं जेवढं कमी बोलाल तेवढं परिचित असतील तुम्हाला पण अशी काही मंडळी जुनी जी आहेत या लोकांनी आयुष्यभर खस्ता खाल्ल्या एकच ध्येय होत या भागात पाणी आलं पाहिजे मला वाटतं किसनरावच्या डोळ्यासमोर त्यांचं स्वप्न पूर्ण होताना दिसतंय याचा मला विशेष आनंद आहे अनेक या भागातले शेतकरी आहेत जुने कार्यकर्ते आहेत ज्यांनी दुष्काळी भागाच्या करता पाणी तो स्वप्न पाहत होते आज आ, जलसंधारण वगैरे हे चालीचं काम होतं आपल्या आशीर्वादाने मला जलसंपदा खातं मिळालं आणि मग ते जलसंधारणाकडून जलसंपदाकडे वर्ग झालेली आहे आणि पहिल्या टप्प्यात ज्या चारीच्या रुंदीकरणासाठी कामासाठी आपण आता तीस कोटी रुपये त्याला मंजूर आहे कामाला सुरुवात होईल हो पण दुर्दैवानं पहिल्यापासून ज्या सगळ्या चारीच्या आराखडे चुकल्यामुळे आता तशी आपल्याला याच्यातून पाण्याची क्षमता वाढवता येईल काय करता येईल मी आता गीते साहेबांना सांगितलं आपण आणि मॅडम बसा एकत्र भूसंपादन करावं लागेल लागणार नाही सगळी जमीन जेवढी ताब्यात जे तेवढी तर ते करा हो अधिकाऱ्यांनी त्यांचं काम करू द्या आता परंतु मला आनंद एक गोष्ट आहे की आपल्या तालुक्यामध्ये जे परिवर्तन झालं लोकांना आता विश्वास पटलेला आहे की अमोल खताळ्यांच्या रोपाने झालेलं परिवर्तन या तालुक्याच्या विकासाच्या नवीन दिशात आपल्याला पाहायला मिळणार आहे त्यामुळं चाळीस वर्षात मला वाट पाहावं लागणार नाही पन्नास वर्ष एकाहत्तर साली भोजन एका मी आता आपण या भोजापूर तालीचं स्वर्ण महोत्सव साजरा करतो स्वडग्यामध्ये आणि पन्नास वर्ष अटक पर्यंत आपल्या पाणी मिळालं मला जरूर या निमित्तानं आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री मान्य देवेंद्रजी फडणवीस आहेत ज्यांनी एक संकल्प केलेला आहे दुष्काळमुक्त महाराष्ट्र करण्याचा आणि त्या संकल्पानुसार आपण या ठिकाणी कामाला सुरुवात केली आपले लोकप्रिय उपमुख्यमंत्री मान्य शिंदे साहेब आहेत मान्य उपमुख्यमंत्री अजितदादा आहेत आम्ही सगळी मंडळी जे सातत्याने आहेत दृष्टीने आपल्याला मार्गदर्शन होत आहे परंतु राज्य सरकार काही आता या ठिकाणी था फक्त थांबलं नाही अनेक वेगळ्या योजनेमधून सर समावेशक अशा प्रकारचा विकास करण्याची भूमिका राज्य सरकारने घेतली आणि त्या योजनेची आता फळे आपल्याला मिळत आहेत मागच्या महाविकास आघाडी सरकारचे लोक सांगत होते ही योजना बंद होईल ती योजना बंद होईल दाटक्या बहिणीची योजना बंद होईल योजना बंद झाली का पैसे म्हणतो का नाही त्यांना असं वाटत मी मागून घेईन काय तर योजना चालू आहे आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांनी लोकसभेला आश्वासन दिलं होतं की आमची जी ऐंशी टक्के मोफत ऐंशी टक्के लोकसंख्येला मोफत धान्य देण्याची योजना ठेवू सुरू आहे नाही आता पाच लाखाची औष तुमच्या आरोग्याची मुदत आयुष्यमान भारताची आणि राज्य सरकारची महात्मा फुले जन आरोग्य योजनेची मुदत पाच मर्यादा पाच लाखापर्यंत वाढवली बरोबर की नाही मग आपल्या जीवनाच्या जर आता अन्न वस्त्र निवारा आणि सगळ्यात मोठा खर्च जो आपला आउस औषध उपचाराचा आहे त्याची जबाबदारी आमच्या सरकारनं जर घेतलेली आहे त्यामुळे तुम्हाला आता दा जायची गरज नाही आहे जायची गरज नाहीये सगळे दवाखाने सगळेमुळे उपलब्ध आहेत कोणत्याही जे मान्यतेपासून नाव खेळण्यात तुम्ही जा तुमच्या औषधाची तुम सोय होणार आपल्या भागातील आपल्या राज्यातील सामान्य जनतेला जो आधार देण्याचा प्रयत्न होतोय त्याचा लाभ अधिकाधिक आपल्या लोकांनी घेतला पाहिजे आपल्या राज्यातल्या जनतेचं जीवनाचा स्तर उंचावला पाहिजे सरकारची भूमिका आहे त्या दृष्टीने आपला या निमित्तानं प्रयत्न सुरू आहे मी दोन तीन उदाहरण देखील मुद्दाम दिले ते फार मोठं भाषण करणार नाही माझ्या अगोदर आपल्या मित्राने गेली प्रास्ताविक केली त्यांचं नाव काय म्हणजे माझ्या पैसे मोठं भाषण काय म्हणत ते वगळावे तुम्हाला सगळ्या गोष्टी असं पूर्वी आमच्या एका महाशानी पत्र दिलं ते पत्राची परत माझ्याकडे कोण दिले अरे मला ऐकू येत नाही कोण दिलं तुम्ही अजूनही अजूनही नाही असं बोलू नका अजूनही कुजबुज आपण म्हणायचं आपल्या तालुक्यातले माजी आमदार यांनी पुरुष पत्र दिलं होतं दोन हजार सहा तरी आपण शिक्के मारित होता कधी <laughs> वडील लोक गाव विचार ना गावात आल्यावर तर आमच्या गाव वागावून पत्र दिलं शरदराव आपण एक गुतामी सांगत होतो तुम्ही एक निश्चित मला खात्री द्यायची सगळ्या लोकांना जे ज्याची गाव वंचित राहिले असतील निळवंडाच्या पाण्यापासून त्यांना काही फायदा देता येईल का भोजापुरी गाण्यापासून पाणी देता येईल का एकच मात्र तुम्ही मनाची कुर्घाड बांधा कोणतेही गाव आम्ही पाण्यापासून वंचित ठेवणार नाही आमची जबाबदारी आता अधिकाऱ्यांना सूचना दिल्यात तसं आपण या दुष्काळ पट्ट्यात पाणी दिलं तसं मी आता जो पट्टा आहे पट्ट्यामध्ये सुद्धा आता नवीन एक दोन योजना आपण हातामध्ये घेतलेल्या आहेत की वर्षानुवर्ष वर्ष साकूर भाग जो पाण्यापासून वंचित होता त्याला सुद्धा आता आपल्याला पाणी देऊन त्या भागातल्या सुद्धा शेतकऱ्यांना दिलासा द्यायचा असा आपण निर्णय केलेला आणि सरकार तुमच्या पाठ्यामाही खंबीरपणे उभ आहे ज्या ज्या योजना प्रलंबित होत्या आता रेवंड्याचे काम इतके प्रलंबित राहिले त्या कामाला गती दिली आपण आता निधीची कमतरता नाही आहे ज्या ज्या भागात पाईपलाईन पाणी देणं शक्य आहे ते आपण पाईपलाईन पाणी देऊ तर सगळ्याच भागात पाणी जाणार नाही पीठ करावं लागेल पाईप डिस्ट्रीब्युशन नेटवर्क त्याचं काम चाललंय त्याला दोन हजार कोटी रुपये आता आपण त्याला दिलेले आहे माझा प्रयत्न की ह्या वर्षा अखेरपर्यंत निळवंड्याच्या सगळ्या चाऱ्यांचं पाईपचं काम आपल्याला पूर्ण करता आलं पाहिजे कारण तीस हजार हेक्टर असणार हे निळवंड्याचं जे मूळ कारक्षेत्र होतं ते आता चौसष्ट हजार हेक्टर आलेलं आहे ज्यावेळी तुम्हाला डबल क्षेत्राला पाणी द्यायचंय आणि पाणी तर उपलब्ध जे आपल्या धरणामध्ये आहे त्याचा विचार करता आता या नदीज प्रकल्पाच्या मा माध्यमातून गेल्या महिन्यात माझ्याकडे सादरीकरण झालं अतिरिक्त पाणी दहा ते बारा टीम आपल्या भंडारा आणता येईल का या दृष्टीने आता मी कार्यवाही करतोय कारण भंडारात पाणी आलं म्हणजे निर्माण देणार परंतु अतिरिक्त पाणी निर्माण केल्याशिवाय आपल्याला विस्तृत क्षेत्रामध्ये पाणी देता येणार ना नाही पण काम सुरू आहे आणि त्यामुळे मला वाटतं की आपण त्या दृष्टीने जबाबदारी अंमलखत दिलेली आहे जी जबाबदारी आपण माझ्यावर दिलेली आहे ती जबाबदारी आम्ही निश्चितपणे पूर्ण करून दाखवू हा शब्द मला अभ्यास जायचा डॉक्टर कानडे हॉस्पिटल लॅप्रोस्कोपी सेंटर राहता हार्मोनी हिलिंग टच लेझर क्लिनिक लेझर द्वारे मुळव्यात फिशर भगंदर उपचार केंद्र कॅनडा मेक लेझर मशीन द्वारे उपचार मुळव्याच इंजेक्शन देखील उपलब्ध पुरुषांसाठी शिष्ण शिथिलता घालवून ताथरपणा निर्मिती उपचार दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन अपेंडिक्स हर्निया हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा तर बघताय काय आजचा संपर्क करा डॉक्टर कानडे हॉस्पिटल नगर मनमाड रोड ग्रामीण रुग्णालया शेजारी राहता जिल्हा अहिल्यानगर संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ दून, तीं तीं, दून चार दोन तीन तीन दोन चार